तेलंगणा सरकार कांजा फॉरेस्ट जे हैदराबादमध्ये आहे गावची बोली नावानं, तर ते जंगल खूप अमानुषपणे जंगल साफ करताय, जंगल तोड करताय. त्यामध्ये खूप प्राण्या पक्ष्यांना जीव द्यावा लागत आहे आणि हे कृत्य मानवासाठी खूप खूप विध्वंसक आहे, हे खूप अमानवीय आहे. आणि यावर मी कविता लिहिली.
अब हम इंसान इस धरती पर
करू नको हिंसा मस्ती, मानसा तू आता खूप प्रगती केली, मानसा तू आता खूप प्रगती केली, चंद्रावर मंगळावर तू स्वारी केली, पण तू माणुसकीचे पैलू आता विसरून गेला, पण तू माणुसकीचे पैलू आता विसरून गेला. स्वच्या गर्वापायी तू आता हैवान झाला, स्वच्या गर्वापायी तू आता हैवान झाला. जगण्याचा अधिकार केवळ तुलाच कोणी दिला, जगण्याचा अधिकार केवळ तुलाच कोणी दिला. स्वतःच्या लालसेपायी मुक्या प्राण्यांना का मारायला? कोणी सांगितली तुला खूप प्रगती करायची, कोणी सांगितली तुला खूप प्रगती करायची? उगाच मुक्या प्राणी पक्ष्यांना बेघर करायचे. काय वाटत असेल बिचारे त्या पाखरांना, काय वाटत असेल बिचाऱ्या त्या पाखरांना? राष्ट्रीय पक्षी बनून का रडवतो त्या मोरांना, राष्ट्रीय पक्षी बनून का रडवतो त्या मोरांना? खरंच तुला तो हंबरडा ऐकू येत नाही का? खरंच तुला तो हंबरडा ऐकू येत नाही का? इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावाखाली कान डोळे झाकले का? इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावाखाली कान डोळे झाकले का? त्या मुक्या प्राण्यांच्या जागा घेऊन त्यांना का पळवायला? सुखात जगणारे बिचारे त्यांना विस्कळीत का करायला? 400 एकर जंगल साफ करायचे एका रात्रीत निर्णय घेतो, 400 एकर जंगल साफ करायचे एका रात्रीत निर्णय घेतो. झाडे जंगल कमी होत आहे यावर लक्ष कधी देतो? झाडे जंगल कमी होत आहे यावर लक्ष कधी देतो? मोठ्या इमारती बांधून तुला कुठे जायचे आहे? मोठ्या इमारती बांधून तुला कुठे जायचे आहे? एवढ्या मोठ्या प्राण्यांना मारून तुला काय कमवायचे आहे? निसर्गाची किमया तुला माहित नाही का? निसर्गाची किमया तुला माहित नाही का? झाडाशिवाय तुला सुखात जगता येईल का? माणसा तू आता थोडं तरी जाणून घे, माणसा तू आता थोडं तरी जाणून घे. निसर्ग जपण्याची जबाबदारी आता तरी मनावर घे, निसर्ग जपण्याची जबाबदारी आता तरी मनावर घे. स्वतःच्या स्वार्थापायी करू नको ही हिंसा मस्ती, स्वतःच्या स्वार्थापायी करू नको ही हिंसा मस्ती. निसर्गाच्या सपाट्यात आलं की सापडणार नाही तुझी हस्ती, निसर्गाच्या सपाट्यात आलं की सापडणार नाही तुझी हस्ती.
I am a tree. I give you fruits.
माणूस ज्या
Tree, I give you medicine.
जोमाने प्रगती करत आहेत
I give you oxygen.
त्याच जोमाने तो अधोगतीकडे.